तर जय महाराष्ट्र सर्वांना, सर्वांना जय शिवराय मित्रांनो. मी पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी नवीन व्हिडिओ घेत आहे. तर मित्रांनो, आज आहे आपल्याला महापाद्यपूजन सोहळा दोन हजार चोवीस. महापाद्यपूजन सोहळा का बोलतो माहिती का मित्रांनो? प्रयत्न करणार आहे आपल्या एकाच व्हिडिओमध्ये तीन अं, पाद्यपूजन सोहळा कव्हर करायचे, म्हणजे आपल्या अं, लाडक्या चिंचपोकळी चिंतामणीचा आणि आपला मुंबईचा राजा बावीस फूट वाला हा ह्याचा एक पाद्यपूजन सोहळा, तो सुद्धा आपल्याला ह्याच व्हिडिओमध्ये कव्हर करायचा मित्रांनो. तरी सुद्धा तुम्हाला दोन एक्स्ट्रा व्हिडिओ मी देणारच आहे, चिंतामणीचा आणि अं, गणपतीचा, आपला गणेश गल्ली गणपती बाप्पाचा. तर मित्रांनो, अं, त्या आधी ना पाद्यपूजन सोहळ्याला जाण्याच्या आधी अं, आपल्याला एक थोडं काम करायचं आहे. व्हिडिओची स्टार्टिंग तुम्ही सोडू नका मित्रांनो, एक महत्वाचं काम आहे आपल्याला, तेच करून आपल्याला पुढे जायचं व्हिडिओ शूट करायला मित्रांनो. पण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, नक्कीच सांगतो मी तुम्हाला. आणि ह्या मित्रांनो, प्लीज एक रिक्वेस्ट आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला आणि ज्यांनी केलाय अं, त्यांना खरंच मनापासून धन्यवाद. आणि प्लीज मित्रांनो एक लाईक करा, कारण का तुमच्या एका लाईकनी ना मित्रांनो आपल्याला पुढची व्हिडिओ बनवायला मोटिवेशन भेटते भेटते मित्रांनो. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो, हा व्हिडिओ आजचा कसा वाटला आणि महापाद्यपूजन सोहळा कसा वाटला. आणि एक सरप्राईज म्युझिक देतो तुम्हाला तर थोडंच मिनिटात, ते, ते कशी वाटली आज तुम्हाला अं, ते नक्कीच सांगा मित्रांनो. तर अं, आता थोडं जायचं आहे ना मला, अं, म्हणजेच आपल्याला र- रवीच्या युट्यूब वर आहे दादा, अं, रवी दादा, अं, त्यांनी आपल्याला एक आयडिया दिली की महापाद्यपूजन सोहळा तू कव्हर कर. अं, त्याच जागी म्हणजे काय माहितीये का, अं, एक कांदिवलीला सुद्धा जायचं, त्याला भेटायचं सुद्धा आहे अं, गुरुपौर्णिमेनिमित्त. तर अं, तिकडे जायचं तर मित्रांनो, पण थोडा जास्त पाऊस नसेल तर बघेल मी. पण त्याला स्टार्टिंगला बोललो तुम्हाला जरा, अं, आपल्याला व्हिडिओ चालू करायचा आधी एक महत्वाचं काम आहे. आज महत्वाचं काम म्हणजे काय मिळतं माहिती आहे मित्रांनो, तर आज आहे आपली गुरुपौर्णिमा आणि पाद्यपूजन सोहळा पण गुरुपौर्णिमेच्या निमित्तानेच आहे. तर आपण आता सध्या आलो आहे अं, वरली सिलिंगला आलोय मित्रांनो. अं, तुम्हाला मी प्रत्येक वेळी सांगतो की आपल्याला जे शिकवणार आहेत, अं, यांनी आपल्याला युट्यूब मध्ये प्लॅटफॉर्म वरती आणलं या, अं, त्याच्या मागे आपल्या साहेबच असतात, तुम्हाला प्रत्येक वेळी ते दर्शवलेलं सुद्धा आहे मी. तर मित्रांनो, आज गुरुपौर्णिमा निमित्त आहे ना त्यांना आपण भेटायला आलो, छोटीशी एक भेटवस्तू देऊया. अं, गेल्या वर्षी सुद्धा आपण आपला ब्लॉग बनवलेला मित्रांनो. तर अं, काही कारणास्तव म्हणजे, अं, आपल्याला एवढी नॉलेज नव्हता, काही नव्हता, तेव्हा आपल्याला कॉपी पडलेला. तर त्यासाठी तो मला म्हणजे मनावरती दगड ठेवून तो मला व्हिडिओ डिलीट करायला लागला मित्रांनो. तर मी आज पुन्हा एकदा या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा मी साहेबांकडे आलोय. तर आता आपण साहेबांना भेटूया आणि त्यांना आपण थोडी भेटवस्तू देऊया. चला मित्रांनो, हा ना आपला वरली सिलिंग आहे आणि आपले सागर साहेब इकडेच उभे आहेत. अं, भर पावसात ड्युटी त्यांची चालू आहे साहेबांची. अं, आता आपण त्यांना थोड्याच मिनिटात देऊया, पण जरा बघा कसे वाटतायत ते, भर पावसात ड्युटी करताय आणि इतर लोक पोलिसांना काय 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 बोलतात, म्हणजे असे पावसात उभे राहून ड्युटी करतात. तुम्हाला असं वाटेल की या व्हिडिओसाठी उभे राहिले, तर नाही तशी गोष्ट. जस्ट मी आलो तर बघतो तर साहेब तिकडे समोर गाड्या बघतायत, तर कसे येतात काय असं पावसाने त्रास होतोय का म्हणून. तर तर मित्रांनो आपण ना दोन मिनिटं साहेबांना भेट वस्तू देऊया आणि पुढचा प्रवास चालू करूया. तर मित्रांनो जसं तुम्हाला सांगितलं ना स्टार्टिंगला की आज गुरुपौर्णिमा निमित्त आपण आपल्या सागर साहेबांना म्हणजे सॅगी गँडी इंस्टाग्रामचे फेमस एक इन्स्टा आयडी वाले फेमस काय बोलणार
रील स्टार.
हा एक इंस्टाग्राम इंस्टाग्रामचे रील स्टार आपले सॅगी गांधी साहेब आज या क्षेत्रात ना मित्रांनो आपल्याला त्यांनीच आणला. आज गेले दोन वर्ष आपण साहेबांना काही ना काहीतरी गुरुपौर्णिमेनिमित्त भेट देतच असतो. तर आज सुद्धा बघा तुम्ही हातात आपण भेटवस्तू साहेबांसाठी घेऊन आलोय. काल रात्री त्यांना ऍक्च्युली मी कॉल केलेला की साहेब उद्या गुरुपौर्णिमा आहे तर मी उद्या येतोय तुम्हाला भेटायला. तर बोला बोलतात कशाला, गेल्या वर्षी झाला ना. पण एक काय माहितीये तुम्हाला एक ह्यातनं मला सांगायची गोष्ट मित्रांनो की ज्यांनी आपल्याला ना वर आणलंय त्यांना कधीच विसरू नये. म्हणून आता जेव्हा जेव्हा आपला युट्यूब चॅनल किती चालेल नाही चालेल आपल्याला माहिती नाही, पण नक्की एक सांगतो ना, या साहेबांना मी कधी विसरू शकत नाही मित्रांनो, कारण का यांनी आपल्याला आज तळागाळात त्यांनी वर काढला. असा जास्त कोण आपल्याला भेटत नाहीत आत्ताच्या जगामध्ये तरी कोण भेटत नाहीत. तर आपल्याला साहेब आपल्याला प्रत्येक वेळी मार्गदर्शन करतात आणि आपल्याला त्यांनी आज वर आणला, तुमच्या समोर उभा केला मला चांगला असा. तर मित्रांनो आता आपण साहेबांना भेटवस्तू देऊया.
धन्यवाद.
साहेब तुमच्या सहकार्याने आज मी पुढे आलो. गेल्या वर्षी आपण गुरुपौर्णिमेची व्हिडिओ बनवलेली तेव्हा आपले फक्त ना साहेब एकशे एकवीसच सबस्क्रायबर होते. आजच्या दिवशी आजच म्हणजे आपले अठराशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले. तर आपण ना मित्रांनो पाऊस येतोय, थोडा आतमध्ये बसूया. मित्रांनो जरा व्हिडिओ आहे ना थांबून थांबून बनवतोय, याचं रिझन म्हणजे काय माहिती का, साहेब जरा ड्युटीमध्ये आहेत, काम चालू आहे त्यांचा. तर आता आपण जरा साहेबांना विचारूया, सांगूया जरा, बोलूया साहेबांशी. साहेब गेल्या वर्षी ना आपले एकशे एकवीस सबस्क्रायबर होते, आज तुमची साथ आणि प्रत्येक आपले मित्र आहेत काही, त्यांच्या साथीने आपला चॅनल अठराशे वर पोहोचलाय, म्हणजे अठराशे सबस्क्रायबर झाले. आणि त्याच्याबद्दल आणि आपल्या तुमचं काय आपल्या भावना व्यक्त तुम्ही कराल त्याबद्दल काय?
आता सगळं प्रथम अं, यांच्या प्रथम अं, माई माऊलीचा लाडका हे याचा अकाउंट आहे, पण ह्याच्या अगोदर हा माझा सहकारी आहे, यांनी माझ्यासोबत काम केलेलं आहे.
प्रथम आहे महोत्सव. हा हा
आणि मेन म्हणजे अं, हा तेव्हापासून इंस्टाग्राम वरती व्हिडिओ बनवायचा नाही असं नाही, पण काय काय हा चुका काय करायचा की आपण आता म्हणजे मी काय एवढा मोठा नाहीये, पण माझं एक सांगण्याचा प्रयत्न असा असतो की काय काय तुम्ही चुका करता, तुम्ही त्याला वेळोवेळी दाखवल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी त्याच्यात दुरुस्ती केली आणि ते दुरुस्ती केल्यानंतर त्याचे प्रयत्न त्याला मिळालेले आहेत.
हा
त्याच्यात माझं माझं योगदान काहीच नाही आहे, फक्त मी त्याला दाखवायचो की बाबा ही तुझी गोष्ट ह्या व्हिडिओमध्ये चुकली तर तू ही रिपीट करू नको काही गोष्टी.
हा हे तर नक्की.
तर काही म्हणजे कसं असतं माहिती काय, लोकांना आहे ना स्वतःला काही जमत नाही, पण दुसरा जर काय प्रयत्न करत असेल ना तर त्याच्यात खोडी काढण्यात त्यांना जास्त हे असतं.
हा हा
तर मी त्याला फक्त एवढंच दाखवलं की बाबा ह्या गोष्टी करतोस तर ह्या गोष्टी तू नंतर तुझ्या व्हिडिओ ज्या बनवलेल्या आहेत त्याच्यामध्ये तू काय, तुला कसं वाटतं, तुझं मत काय आहे, आणि ह्याच ज्या व्हिडिओ असतात या आपल्या फॅमिली पण बघत असतात, तर ह्या गोष्टीमध्ये तू असं दुरुस्ती कर की जेणेकरून तुझी फॅमिली जरी बघितलं तरी ती चांगली वाटली पाहिजे, तुझ्या मित्र फ्रेंड सर्कलनी बघितली तरी चांगली वाटली पाहिजे, इव्हन तुझ्या फॉलोअर्सना तुझी नवीन व्हिडिओ काय येते त्याच्याबद्दल अपेक्षा आली पाहिजे, अपेक्षा.
हा
तर त्या गोष्टी त्याला वेळोवेळी मी सांगितल्या आणि जेवढे पण फॉलोअर्स वाढलेले आहेत ते सगळे प्रयत्न त्याचे आहेत. मी आणि मला त्याची एक गोष्ट खूप आवडते की मी त्याला आहे ना काही काही व्हिडिओ मध्ये टोकतो, पण तो असं दाखवत नाही की सागर साहेब मला तुम्ही नेहमी टोकता हो, कधीतरी माझ्या असं व्हिडिओचा तुम्ही म्हणजे हे करा, प्रोत्साहन द्या मला.
हा हा हा
पण त्यांनी मला ते कधी त्या व्हिडिओमध्ये त्यांनी म्हणजे असं बोलल्यावरून त्यांनी कधी दाखवलं नाही की बाबा सागर साहेब तुम्ही प्रत्येक वेळेला मला असं बोललात, कधीतरी असं बोला की ही व्हिडिओ मला खूप आवडली, माझ्या स्टोरीला ठेवा.
हा
मी बोललो, मी त्याला एवढंच बोलतो की कसं आहे ऍक्च्युली माझं जे अकाउंट आहे ना ते ऑफिशियल अकाउंट आहे, तर त्या ऑफिशियल अकाउंट मध्ये काही गोष्टी आपण शेअर नाही करू शकत.
हा हा.
तर मी त्याला व्यवस्थित समजावल्या प्रत्येक वेळेला आणि खूप साऱ्या व्हिडिओ मध्ये तो माझ्या सोबत आहे, त्यांनी आणि ऍक्ट पण चांगले केलेले आहे. तर.
तर मित्रांनो आपण आता चिंचपोकळीच्या इकडे पोहोचलेलो आहे, काळा चौकीच्या इकडे. तर मित्रांनो फ्रंट गेटनी एंट्री आहे. आपण जस्ट मित्राला का कॉल केला तो बोला फ्रंट गेटनी चिंचपोकळीच्या राजाच्या इकडे. तर आता आपण चिंचपोकळीच्या गणपतीच्या इकडे चाललोय. आपण ना मित्रांनो आज महापाद्यपूजन सोहळा म्हणजे कव्हर करतोय, जसा महाआगमन वगैरे असतो तसा आपण महापाद्यपूजन सोहळा कव्हर करतोय. तर थोडासा फटाफट शूट करतो मित्रांनो, पाऊस पण जाम खतरनाक आहे, जाम जोरात आहे. तर आपण जाऊया पहिला चिंतामणीचा पाद्यपूजन सोहळा कव्हर करूया. नंतरला एवढं आपल्याला जास्त बोलता येणार नाही पुढे, कारण का क्राऊड दूर किती असेल काय माहिती नाही. क्राऊड यायला तरी पण थोडा वेळ आहे अजून, संध्याकाळी सात साडेसातच्या नंतर क्राऊड जमा होईल. पण कसं आपल्याला फटाफट सगळे तर तीन कव्हर करायचे आहेत म्हणून मी थोडा शूट करणार आहे थोडा थोडा. तर चला तर रथ ठेवण्यात आलाय. मित्रांनो, आता काही वेळातच ना रथयात्रेला सुरुवात होते. अं, जिथे सध्या रथ आपण स्टार्टिंगला बघितलं ना, अं, त्या साईडला मी चाललो आहे. अं, बहुतेक तिथूनच रथयात्रा सुरू होईल. अं, तर बघा नक्कीच ही रथयात्रा. आपल्याला मुंबईमध्ये जास्त ठिकाणी रथयात्रा भेटत नाही. आता हल्लीच एक एक पंधरा दिवसापूर्वी अं, रथयात्रा झालेली आहे अं, ओडिसाला, अं, जगन्नाथ तिकडे. अं, तर चला तर या अं, चिंतामणीच्या बाप्पाच्यामुळे आज आपल्याला रथयात्रा अं, बघायला भेटतंय मित्रांनो. तर आता आपण अं, रथयात्रा
In the mix. In the mix.
फिर से संतों पे सब नाचेंगे, बांटेंगे हम खुशियाँ. सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो.
सूर निरागस हो गणपती, सूर निरागस हो.
In the mix. In the mix.
गुणगान तुझे ओठावर नारू दे, चरणी तुझ्या हे जीवन वाहू दे. नाथाचा नाथ तू, मायेची हाक तू, भक्तीचा नाद तू, माऊली तुझी दया.
एवढ्याच अं, महापाद्यपूजन आपण सोहळा कव्हर केलाय. अं, दुसरीकडे जायचं होतं मला, अं, जिथे आपण बघितली की सहा साडेसहाला ते तयारी करत होते, अं, चालू होणार होतं पाटपूजन सोहळा. तर अं, तिकडे काय मित्रांनो आता जायला जमणार नाही. अं, पाऊस थोडा जास्त वाढला आणि मला थोडं काम आहे एक अर्जंट, आता कॉल आलाय. तर म्हणून मित्रांनो आता पुरते या व्हिडिओमध्ये एवढा. त्यांचा व्हिडिओ आवडले ना मित्रांनो, प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला आपला सबस्क्राईब करा नवीन असेल तर. ज्यांनी केला त्यांना मनापासून धन्यवाद. आता आपण ना मित्रांनो अं, अजून एक व्हिडिओ खरं तर मला ना बनवायची होती, अं, गणपती बाप्पांचे अं, दागिने असे आपण शॉपला पण भेट देणार होतो, पण ते आता जमणार नाही मला. अं, आपण नेक्स्ट टाइम ती व्हिडिओ शूट करू. तर मित्रांनो आता पुढे काही गणपतीचे तीन शॉप चे व्हिडिओ येणार आहेत, ते पण नक्की तुम्ही बघा मित्रांनो. म्हणून अजून चांगल्या चांगल्या व्हिडिओ बघण्यासाठी ना मित्रांनो आपलं चॅनल सबस्क्राईब करा. चला तर आपण आता निघूया अं, घरच्या रस्त्याला मित्रांनो. तर तुम्हाला सगळ्यांना जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.